नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे, ते अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव आपण बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. जसे की तुम्ही करू शकता, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व आडते व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व शेतकरी यांना कळवण्यात येते की सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी माथाडी कामगारांचा मोर्चा निमित्त मार्केट यार्ड बंद राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड अडत व्यापारी संघ सोलापूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट आपण बघत आहात. सोलापूरने महत्त्वाची सूचना आहे आणि सोलापूर या ठिकाणची आवक तुम्ही बघू शकता, 24 फेब्रुवारी 2024 रोजी कांदागाडी 405 कांदागाड्यांची आवक आहे. आवकेत प्रचंड अशी वाढ झालेली आहे, आवक कालच्या तुलनेने वाढ झालेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. यानंतरच्या म्हणून बाजारभाव संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. त्यानंतर lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव तुम्ही बघू शकता. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 24 फेब्रुवारी 2024, 24 फेब्रुवारी 2024 शनिवार रोजचे बाजारभाव. एक कांदा लिलावामध्ये 300 नगांची आवक झालेली आहे. तर लाल कांद्यासाठी 300 नग, उन्हाळा कांद्यासाठी आवक नाही. कांदा आवक अंदाजे 6000 क्विंटलची दाखल झाली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटल प्रमाण बघितले, कालच्या तुलनेत जास्तीच्या दरामध्ये थोडी सुधारणा या ठिकाणी वाढ आपण एकंदरीत म्हणू शकतो. लाल कांदा कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1799, सरासरी 1680 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon मार्केट यार्डात चालू आहे. कांद्याच्या भावात आणि आवकेत थोडीफार नरमाई, चढ उतार मार्केट यार्डामध्ये राहतच असतात. ही होती लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील आताच्या क्षणाची तुमच्यापर्यंत पोहोचली. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट. धन्यवाद मित्रांनो, अपडेट तोपर्यंत मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. सांगा तर भेटूया पुढील मध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत तुमच्या जय महाराष्ट्र.